भावाभावाचं नातं खूप खास असतं. अनेकदा ते हृदयाच्या अगदी जवळ असतं. म्हणूनच तर देवाने दुःख वाटून घेण्यासाठी, संकटात एकमेकांना साथ देण्यासाठी भावाचं नातं बनवलं होतं. पण आज हेच नातं फक्त संपत्ती वाटून घेण्यापुरतं मर्यादित राहिलेलं आहे. भाऊ भाऊ संपत्तीसाठी भांडत आहेत. एक भाऊ दुसऱ्या भावाचा हक्क हिरावून घेत आहे. इतकंच काय तर संपत्तीसाठी कोर्ट कचेऱ्या, एकमेकांना मारहाण करत आहेत. आपुलकी, प्रेम हे तर लांबच राहिले, पण एक भाऊ दुसऱ्या भावाचं तोंडही बघत नाही. रामायण महाभारताचेच उदाहरण बघा. जेव्हा जेव्हा भाऊ भाऊ आपापसात भांडण करतात तेव्हा तेव्हा त्यांच्या संपूर्ण कुळाचा नाश होतो. तरी पण समाजातील व्यक्ती त्याच त्याच चुका करत आहेत. नमस्कार, आज आपण एक सुंदर प्रसंग कथा स्वरूपात ऐकणार आहोत, जो आपल्याला भावाभावामधील खरे प्रेम, आपुलकी यांची ओळख करून देईल. कथेचा बोध समजून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग आजच्या या सुंदर कथेचा आनंद घेऊया. हा प्रसंग आहे राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न यांच्या लहानपणीचा. जेव्हा लहानपणी हे चार भाऊ चेंडू खेळायचे तेव्हा लक्ष्मण रामच्या बाजूने खेळायचा, त्यामुळे तो रामच्या पाठीमागे उभे राहायचा आणि समोरच्या टीममध्ये भरत शत्रुघ्न खेळायचे. त्यामुळे लक्ष्मण भरतला नेहमी म्हणायचा की राम भैया सगळ्यात जास्त प्रेम माझ्यावर करतात, म्हणूनच तर ते प्रत्येक वेळी खेळताना मला सोबत घेतात. पण भरत म्हणायचा, नाही नाही, राम भैया सगळ्यात जास्त प्रेम माझ्यावर करतात, म्हणूनच तर ते मला समोरच्या टीममध्ये ठेवतात, जेणेकरून त्यांची नजर प्रत्येक क्षणी माझ्यावर राहावी आणि ते मला सहज बघू शकतील म्हणून. कारण त्यांच्यासोबतच्या व्यक्तीला बघण्यासाठी त्यांना वळून बघावे लागते, पण समोरचा व्यक्ती सतत डोळ्यासमोर असतो. मग जेव्हा भरत रामकडे चेंडू टाकायचा तेव्हा राम मुद्दाम चेंडू सोडून द्यायचे आणि हारायचे. मग संपूर्ण नगरात भेटवस्तू आणि मिठाई वाटायची. तेव्हा प्रत्येकजण रामला विचारायचा, तुम्ही हरलात तरी पण इतके आनंदी का आहात? तेव्हा राम म्हणायचे, माझा भरत जिंकला म्हणून मी आनंदी आहे. तेव्हा दुसरीकडे भरत मात्र रडत बसायचा. जेव्हा भरतला लोक रडण्याचे कारण विचारायचे तेव्हा भरत म्हणायचा, माझं पण काय नशीब आहे, जेव्हा जेव्हा मी माझ्या रामभैयाच्या विरुद्ध टीममध्ये असतो तेव्हा तेव्हा मी जिंकतो. पण मला त्यांच्या विरुद्ध खेळून जिंकायचे नाही, तर मला त्यांच्यासाठी हारायचं आहे. मला स्वतःला हारून त्यांना जिंकायचं आहे. मला माझं सर्वस्व त्यांना अर्पण करायचं आहे. हा जरी एक छोटासा प्रसंग असला तरी तो आपल्याला खूप काही शिकवून जातो. भावाभावांचं एकमेकांवरील प्रेम, आदर इथे पाहायला मिळतो. म्हणून तर म्हणतात की खरा आनंद देण्यामध्ये आहे, घेण्यामध्ये नाही. ज्या घरात भाऊ भाऊ प्रेमाने राहतात, एकमेकांचे हक्क हिरावून घेत नाहीत, त्या घरात रामाचा वास असतो. आणि जो मोठ्यांचा आदर करतो, त्यांच्या आज्ञेचे पालन करतो, तोच खरा राम असतो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशी सुंदर कथा घेऊन. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.